संपूर्ण देशभर राजा रघुवंशी हत्याकांड प्रकरण गाजतंय. अशामध्येच असंच काहीसं नागपूरमध्येही घडलंय. नागपुरात एका महिलेनं प्रियकराच्या मदतीनं पतीची हत्या केली आहे. आरोपी महिला एवढ्यावरच थांबली नाही, तर तिने पतीचा मृत्यू नैसर्गिक असल्याचं भासवण्याचाही प्रयत्न केला. पती चारित्र्यावरती संशय घेत नेहमी शिवीगाळ करायचा, त्यामुळे हत्या करण्यात आली आहे. दिशा रामटेके हिने पती चंद्रसेन रामटेकेची हत्या केली आहे. दिशा आणि प्रियकरानं चंद्रसेन याचा गळा आवळला आणि नाकातोंडावरती उशी दाबून धरली, त्यामुळे श्वास गुदमरून चंद्रसेन यांचा मृत्यू झाला. संजय तिवारी या घटनेसंदर्भातली माहिती देतात. संजय, नेमकं काय घडलं?
जसं आता आपण सांगितलं तर ती या सगळ्या हत्या प्रकरणाला नैसर्गिक मृत्यू दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि असं सांगण्यात आलं होतं की ते झोपलेले असतानाच बेशुद्ध पडले. पण त्यानंतर जेव्हा पोस्टमार्टम झालं आणि पोस्टमार्टमचा रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यामध्ये स्पष्ट झालं की त्याच्या नाकाजवळ एक जखम आहे, गळ्याजवळ जखम आहे आणि त्यांना श्वास गुदमरून त्यांचा मृत्यू झालेला आहे. नाकाजवळ आणि तोंडाजवळ काहीतरी दाबण्याचा प्रयत्न झाला आहे असं स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांनी दिशाला खडसावलं आणि ते पोस्टमार्टम रूमच्या जवळच गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये तिची विचारपूस सुरू केली आणि काही मिनिटातच ती बोलू लागली आणि तिने कबूल केलं. पण तिने हे सांगितलं की ते मला त्रास द्यायचे आणि माझ्यावर संशय घ्यायचे. पण त्यानंतर जसा जसा तपास झाला तर काल दुपारपर्यंत आणि सायंकाळपर्यंत त्यांनी जो दुसरा आरोपी आहे, तिचा प्रियकर राजाबाबू टायरवाला असं त्याला म्हणतात, त्याचं असली नाव आसिफ इस्लाम अन्सारी असा आहे. तो पंक्चर रिपेअरिंगचं काम करतो. दुचाकी दुरुस्ती करता करता त्यांची मैत्री आणि नंतर प्रेमात रूपांतर झालं होतं आणि त्यांच्या अवैध संबंधाची चाहूल पतीला लागली होती आणि त्यांनी तिला खडसावलं होतं. दोघांमध्ये भांडण होऊ लागले होते आणि त्यामुळे कंटाळून जाऊन एकदा दुपारी 2:30 वाजता तो घरात झोपला असताना तिने राजाबाबूला घरी बोलवलं आणि दोघांनी मिळून त्यांचा खून केला. हे आता स्पष्ट झालेलं आहे. दोघांनी तशी कबुली केलेली आहे. दोघांना अटक करण्यात आलेली आहे आणि आणखी जे पुरावे आहेत ते गोळा करण्याच्या प्रयत्नात पोलीस तपास करत आहेत.
निश्चित संजय, धन्यवाद सविस्तर माहिती करता.